लातूरमधील एका वृद्ध शेतकरी दाम्पत्याच्या मुद्द्यावरून विरोधकांनी विधानसभेमध्ये स्थगन प्रस्ताव मांडला. आंतरमशागतीसाठी पैसे नसल्यामुळे 73 वर्षीय वृद्ध शेतकऱ्यानं स्वतःलाच अवताला जुंपलं. राज्यातील शेतकऱ्यांच्या दयनीय अवस्थेवरून विरोधक चांगलेच आक्रमक झाले. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी विधानसभेमध्ये हा स्थगन प्रस्ताव मांडला. विरोधकांच्या स्थगन प्रस्तावावर विधानसभेमध्ये उद्या सरकार उत्तर देणार आहे. लातूरमधील वृद्ध शेतकरी दाम्पत्य आहे यांच्या मुद्द्यावरून विरोधक आक्रमक आहेत.
त्यांच्या विचाराच्या महाराष्ट्रामध्ये समजा 70 वर्षाचे आमचे शेतकरी बैल नाही त्याच्याजवळ शेती करायची आहे, शेतीचा हंगाम सुरू झालेला आहे आणि आमची माय माऊली आपल्याच नवऱ्याला त्या ठिकाणी नांगराला जोतून शेती करत असेल तर हे कशाची शेतकऱ्यांची सरकार आहे?
लातूर जिल्ह्यामध्ये अहमदपूर तालुक्यामध्ये एक 70 वर्षाचे सदग्रस्त, त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळं ते बैल खरेदी करू शकत नाही, ते अवजार खरेदी करू शकत नाही, त्यांना बी बियाणं घेणं किती अवघड आहे, त्यांना मजूर करणं फारच कठीण आहे आणि म्हणून 70 वर्षाचे ग्रस्त स्वतःला जोताला जुंपून घेतात.
मूळ शेतकरी जो आहे, ज्याचा उत्पन्नातून महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झाला, तो शेतकरी दुर्दैवाने दिसत नाही. हे गेल्या काही वर्षापासून आपण बघतोय. म्हणून कर्जमाफी असेल किंवा कुठल्याही विषयासंदर्भातून गांभीर्य न घेतलेलं सरकार त्या पद्धतीने काम करते असं माझं मत आहे. आम्ही या अधिवेशनामध्ये आता विरोधी पक्षाचा जो प्रस्ताव उद्या आहे त्यामध्ये आम्ही 100% शेतकरी विषय हा घेऊनच जे जे वक्तृत्व या मंत्र्यांनी सरकारने केलं त्याचा जाब विचारणार आहोत.
पण शेतकऱ्याला जर बैलासोबत जुंपलं असेल तर हे नक्कीच माझ्यासारख्या शेतकरी कुटुंबातून आलेल्या व्यक्तीला वेदनादायी आहे. हा प्रसंग का ओढवला, याच्या मागं काय कारण आहे हे शोधलं पाहिजे.
तर हा व्हिडिओ जेव्हा समोर आला त्याच्यानंतर या शेतकरी दाम्पत्यानं नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ते बघूया.
कोरड व्हायचं
एवढं या वयात तुम्ही एवढं का बेजार होतात?
भागावं लागेल की, खर्च भागावं लागेल की, कशाने खर्च करावं, कुठला पैसा यायचा आहे कामाला.
शेतीतून उत्पन्न होत असेल की?
उत्पन्न किती होतंय तेच त्यालाच पूर्ण झालंय. रोजगारी भलताच हे वाढला, रोजगार वाढला, बी खात वाढलं, आमचं गळे इतकं पोतं 4000 चाललंय आणि 3000 रुपयाला बॅग मिळाली आहे एक.
सोयाबीनची.
पेरणी आता का ट्रॅक्टर हातानंच लावतो आम्ही, कापूस हातानं लावतो.
बैल ठेवायचे नाही तर?
आणि बैल त्यांचा हात हलालाय, मान हलाली आहे, त्यांना काही वज घ्यायला येईना. उगा आता बिनिलाजाचं काम आहे आमचं.
बरं, तुम्हाला काही शासनाच्या योजना मिळाल्या का आतापर्यंत?
काय नाही योजना, काहीच नाही.
ह्या वर्षी काही कृषी विभागाकडून काही खत बियाणं?
हां हां, काही काही नाही, खात नाही, बी नाही, आम्हाला काहीच भेटणार.
बरं, तुम्ही असं स्वतः बेजार व्हायचं किती वर्षापासून हे करता तुम्ही?
8 वर्ष झालं, 8-9 वर्ष झालं.